खैरे, मी आता उभा आहे दापोली महाड जो सत्त्याण्णव स्टेट हायवे आहे त्या हायवेवर कादवण या गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी हे रस्त्यावर पडलेले खड्डे, या खड्ड्यांबद्दल आम्ही सु हा रस्ता सुमारे दाबट फरशी ते लाटवण खिंडीपर्यंत ह्या रस्त्याची अवस्था अशीच आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या, पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांच्या आम्ही निदर्शनास आणूनसुद्धा त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दुर्लक्ष केलं जात आहे आणि या अशा पडलेल्या खड्ड्यांमुळे हा पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. अशा पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होण्यास विलंब लागणार नाही आणि या संबंधित रस्त्याच्या जबाबदारीसाठी जे अधिकारी जबाबदार असतील त्यांनी ह्या गोष्टीचा लवकरात लवकर विचार करावा. संबंधित रस्त्याचा आम्ही सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत खड्डे बुजवण्यासाठी जे टेंडर निघतं त्याची माहितीच्या अधिकारामध्ये तीन जून रोजी माहितीचा अधिकारसुद्धा टाकले आहे, तरीसुद्धा याच्याकडे कोणताही अधिकारी ढुंकूनसुद्धा पाहत नाही. तरी लोकांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर आपल्या पद्धतीने उठाव करण्याचा प्रयत्न करावा अशी आपणास विनंती.